आणि मला आठवत आहे की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निटुरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागराळकर आणि हुडे, असंच होतं ना? हा तर निधी दिलाच, पण त्या काळामध्ये मला असं आठवत आहे, 100 कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्ते आणि नाल्यांसाठी दिला होता आणि ती कामं झाली. आता सावकारांचं काय चाललंय मला माहिती नाही. अलीकडे मी जे ऐकलं, खरं म्हणजे मला दुःख होतं की ज्या त्वेषानं ते आपल्याला सोडून गेले, आज त्यांची अवस्था पाहवत नाही. काय हो सावकार, कसं हो सावकार, ये क्या हुआ, कब हुआ, कैसे हुआ, जब हुआ तब हुआ, छोड़ो. आणि म्हणून राजकारणामध्ये अशा भूमिका बदलू नये. काय केलं सत्ताधाऱ्यांनी? Use and throw. आणि ज्यांनी त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं. मिरवतात सगळे, निधी आणला, निधी आणला, निधी आणला. पण तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की या निधीचे मालक तुम्ही नाही, कोणीतरी दुसरा आहे. निधी, कंत्राट, टक्का. पूर्वी असं म्हणायचे की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. अलीकडे ते बदललंय, टक्के टक्के पे लिखा है खाने वाले का नाम.